गेल्या महिनाभरात अनेक नेते आले, सगळे नेते भेटून गेले, अनेकांनी तुला दिलासा दिला, सगळा समाज तुझ्या पाठीशी उभा राहिला, जातीपातीच्या पलीकडे माणसं तुमच्या न्यायासाठी तुमची लढाई लढताना आज सगळे पाहायला मिळत आहेत. तू मुख्यमंत्र्यांना भेटली, सगळ्यांनी तुला शब्द दिला, वडिलांना न्याय मिळेल. तुला वाटतं का इथली व्यवस्था तुला न्याय देईल?
मला वाटतं की माझ्या वडिलांना न्याय मिळेल आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय तो दूर होऊन त्यांना न्याय जरूर मिळेल.
या सगळ्यामध्ये मला थोडंसं तुला एक गोष्ट विचारायची आहे. बाप लेकीचं नातं नेमकं काय असतं हे प्रत्येकाला माहिती आहे. मीही एका लेकीचा बाप आहे. आज एक महिना झालेला आहे, वडील तुझ्या जवळ नाही आहेत. तुम्ही कुटुंबानं काय सहन केलेलं असेल याची जाणीव आहे. तुझं आणि वडिलांचं काय नातं होतं, तुझ्याबद्दलची त्यांची काय स्वप्न होती?
नातं म्हणजे जसं आता तुम्ही म्हणला बाप लेकीचं नातं हे वेगळंच असतं, तसं मला वाटत होतं माझं आणि माझ्या वडिलांचं नातं हे खूप वेगळं आहे. ते कधी म्हणजे कुटुंबाला इतका वेळ देत नव्हते, तरी पण म्हणजे ते माझ्यासाठी वेगळेच होते. म्हणजे मला असं वाटायचं की माझे वडीलही आहेत ते म्हणजे दुसऱ्या कोणत्याच मुलीकडे नसतील की एवढे मला माझे वडील म्हणजे हे वाटायचे. आदर मला त्यांच्याबद्दल खूप होता. मी आज तुम्हाला हेच सांगते की आज माझे वडील नाही आहेत. जे लोक आज येत आहेत, आम्हाला बोलतायत, सांगतायत की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, त्यांच्या प्रत्येकामध्ये मी आज माझे वडील बघते. या गर्दीत मला ते कुठेच आज दिसत नाहीयेत, पण मी सकाळीच बोलले, त्यांचा तो हसरा चेहरा, त्यांचं ते बोलणं, प्रत्येक म्हणजे ते जास्त कुटुंबाला वेळ देत नव्हते, पण त्यांना कोणी एखादं काही विचारलं तर ते थोड्या शब्दात असं छान उत्तर देत होते. त्यांची ती उत्तर द्यायची पद्धत मी आजही खूप मिस करते, पण ते मला इथून पुढे आज कधीच नाही दिसणार.
तुझ्या त्या प्रत्येक अश्रूची शपथ आहे या महाराष्ट्राला. तुझ्या या न्यायाच्या लढाईमध्ये तू एकटी नाही आहेस. पण एक गोष्ट सांग, आता तू तुझ्या शब्दात सांगितलंस खरं तर की ते वेळ देत नव्हते. मला महाराष्ट्राला हे सांगायचं आहे, का वेळ देत नव्हते? आज Santosh Deshmukh या व्यक्तीला खूप लोकांनी खूप संकुचित करून टाकलंय. काही लोकांनी त्यांना जातीत बांधलंय, काही लोकांनी जिल्ह्यात बांधलंय, काही लोकांनी जिथं जिथं आपल्या स्वार्थासाठी बांधलंय. पण या मुलीचा बाप तिच्यासाठी बाप नव्हता. या माणसाला वाटत होतं बीड जिल्ह्याचा दुष्काळ दूर व्हावा म्हणून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून तो माणूस काम करत होता. दीपक आबा नागरगोजे, दीपक काका नागरगोजे यांच्यासोबत अनाथ मुलींसाठी या पोरीचा बाप काम करत होता. या सगळ्यातून काम करता करता गावासाठी काम करत होता. तीन टर्म गावासाठी राबणारा या पोरीचा बाप होता. बेटा मला सांग, तुझ्या बाबाचं स्वप्न काय होतं?
त्यांचं स्वप्न म्हणजे मी तर आता सध्या डॉक्टर म्हणजे नीटची तयारी करते. त्यांना वाटायचं मी स्वतः माझ्या पायावर उभी व्हावं आणि मी नीटचं करते तर त्याच्यामध्ये मला खूप यश यावं.
हम्म. तू आता कुठल्या वर्गात आहेस?
मी ट्वेल्थमध्ये.
घरात कोण कोण असतं?
घरात आई, छोटा भाऊ, आजी आजोबा, चाचा चाची आणि दोन कझन्स.
बरं, पण म्हणजे वडिलांचं तुझ्याबद्दलचं स्वप्न होतं, पण तुझ्या वडिलांचं गावाबद्दलचं एक स्वप्न होतं, तुझ्या वडिलांचं तुझ्या जिल्ह्याबद्दलचं एक स्वप्न होतं. कधी ते तुझ्याशी बोलायचे त्याच्याबद्दल?
त्याच्याशी चाचा बोलेल, पण त्यांना एक वाटायचं की जे गोरगरीब आहेत त्यांना मी मदत करावं. ते सतत समाजासाठी झुंजले आणि मला वाटतं त्यांचा शेवट हा सुद्धा समाजासाठीच झाला. यापुढचं चाचा सांगेल तुम्हाला.
हा धनंजयजी, मला माहिती आहे एक भाऊ गेल्यानंतरचं तुमचं दुःख काय आहे आणि कुठल्या परिस्थितीतून हे कुटुंब जात आहे, पण ह्या महाराष्ट्रानं नक्की हा विश्वास तुम्हाला दिलेला आहे की तुम्ही एकटे नाही आहेत या लढाईमध्ये, हा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. मी आज या कार्यक्रमाची सुरुवात करतानाच हे सांगितलंय, महाराष्ट्राच्या या लेकाला न्याय कधी हवाय. आज तुमचा भाऊ गेलाय, तो माझा सुद्धा भाऊ आहे, या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचा भाऊ आहे. पण तुमच्या या भावाचं एक स्वप्न होतं, सामाजिक क्षेत्रामध्ये त्या माणसाला खूप आवड होती. आज त्याचं जाणं महाराष्ट्राचं नुकसान आहे. काय त्यांचं स्वप्न होतं ते सांगा, नंतर मी तपासाच्या बद्दल वळतो.
माझ्या भावाला, मला, माझ्या कुटुंबाला, आम्हाला सगळ्यात आभार व्यक्त करावं लागते ते कुटुंबाचे. कुटुंबानं कधीच आम्हाला त्याच्यात अडकून घेतलं नाही. कुटुंबामध्ये आम्ही जे समाजात काम करायचो त्या समाजामध्ये एवढं मोकळं, एवढं फ्रीडम दिलं होतं की तुम्ही करा, चांगलं करताय करा तुम्ही. आणि तुम्ही म्हणताय की गावाविषयी काय स्वप्न होतं, तर मला आठवतंय दोन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. म्हणजे हे इलेक्शन व्हायच्या अगोदर सतरा ते एकोणीसच्या काळात एकोणीस दोन हजार एकोणीसला दुष्काळ पडला होता.
हम्म. हां.
चारा छावणी टाकली होती अण्णांनी आणि अण्णाने सांगितलं होतं, म्हणजे माझ्या भावानी, की आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त सेवा करायची, पशुसेवा, आपल्याला ह्याच्यात एक रुपया कमवायचा नाही.
हम्म. हम्म.
आणि ते चालवताना मग घरकुलाचा विषय होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये सगळे घरकुलाचे लाभार्थी बोलून घेतले होते आणि ते लाभार्थी म्हणत होते, अण्णा सगळ्यांचे घरं व्हायले, आपलं घर कधी करायचं? तर अण्णानं तिथं शपथ घेतली होती की शेवटचा लाभार्थी ज्या दिवशी घर बांधणं होईल त्या दिवशी त्याच लाभार्थ्याकडून माझ्या घराचा मी पाया बांधून घेईल. आणि त्यांनी जे स्वप्न बघितले होते, जे जलसमृद्ध गाव, जलसंरक्षित गाव, स्मार्ट ग्राम, आराराबा, सुंदर गाव स्पर्धा, स्मार्ट ग्राम स्पर्धा, इतके वेगवेगळे पुरस्कार गावासाठी जिंकले होते आणि प्रत्येक पुरस्कार जिंकल्यानंतर त्यांना एक बॅनर लावलेला असायचं गावात की हा गावाचाच पुरस्कार आहे आणि हा गावाला समर्पित आहे. असे एकोणीस पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे कमवले आणि जवळपास ब्याण्णव लाख रुपये गावासाठी आम्हाला महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषदनी बक्षीस दिलेलं आहे. आत्ता जानेवारीपासून त्या सगळ्या कामाचे म्हणजे वर्क ऑर्डर म्हणजे एस्टिमेट करून काम चालू करायचं होतं. यातून स्पष्ट होतं की गाव हे सुजलाम सुफलाम, जलसमृद्ध, जलसंरक्षित, हरित ग्राम असं सगळं स्वप्न असं असायचं. स्वतःच्या घराविषयी कधी स्वप्न बघितलं नाही, पण गावालाच घर समजून गावाचे स्वप्न बघितले आणि त्या मार्ग ते चालताना मार्गक्रमण आम्ही त्याच दिशेने करत होतो. कारण का माझी इच्छा आहे की तुम्ही आत्तासुद्धा सांगतो की जे कोणी येत आहेत आपल्याकडं की म्हणतायत की काय होतं ग्रामपंचायतचं, तर आम्ही मुद्दाम ग्रामपंचायतकडे त्यांना इतक्या दुःखात पण पाठवतोय.
हम्म हम्म
त्या भिंती सगळ्या बोलक्या आहेत, त्या सगळं सांगतात की अण्णांनी काय केलेलं आहे आयुष्यात. कारण का पुरस्कार वगैरे कुठं रस्त्यात विकत
नाही, त्या भिंती बोलत असतील, पण त्या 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 भिंती तर बोलत असतील, पण मला महाराष्ट्राला एक सांगायचं आहे, आज इथं नुसता ग्रामपंचायतीचा सदस्य झाला ना तरी पहिल्यांदा पहिली वीट त्याच्या घराची बसते. तीन टर्म सरपंच असताना सुद्धा या माणसानं स्वतःचं घर उभं केलं नाही. शपथ घेतो हा माणूस की जोपर्यंत गावातला शेवटचा लाभार्थी येत नाही तोपर्यंत मी माझं घर बांधणार नाही. ही संपत्ती कुठल्या जातीची असू शकत नाही, ही संपत्ती कुठल्या जिल्ह्याची असू शकत नाही, ही संपत्ती महाराष्ट्राची होती. हा माणूस महाराष्ट्राचा होता म्हणून सातत्यानं सांगतोय हा महाराष्ट्राचा लेक गेलाय. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, गेल्या एक महिन्यामध्ये इथल्या व्यवस्थेनं, इथल्या पोलिसांनी, इथल्या सरकारनं, मंत्री, संत्री, विरोधी पक्षनेते सगळे सगळे यांनी तुम्हाला विश्वास दिलाय का की तुमच्या भावाला इथं न्याय मिळणार आहे? आणि तो तुम्हाला वाटतोय का?
सगळ्यांनी विश्वास दिलाय आणि सगळ्यांनी विश्वास दिलाय आणि जे सगळे लोक इथं समर्थनार्थ आलेत त्या लोकांनी आत्तापर्यंत सगळे फॉलोअप घेतलेत.
हम्म.
सगळ्यांची तीच इच्छा असावी आणि माझी तीच इच्छा आहे की सबंध गावाला किंवा कुटुंबालाच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्राला ह्या घटनेतून न्याय मिळणार आहे. आणि मी न विचारलेला प्रश्न पण तुम्हाला सांगतो की ही संघटित गुन्हेगारी आहे, त्याच्याशिवाय एवढी डेअरिंग कोणाची होऊ शकत नाही आणि एवढी डेअरिंग जरी केली तरी त्याचा पश्चाताप ह्यांना होत नाही. ह्याचा अर्थ असा आहे की ह्यांच्या पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणात अभय आहे, खूप मोठ्या प्रमाणात ह्यांना सपोर्ट आहे, म्हणूनच ही गोष्ट घडली गेलेली आहे.